नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
तारापूर औद्योगिक क्षेत्रातील खैरेपाडा येथील टिमा हॉस्पिटल प्रकरणी पालघर जिल्हाधिकारी यांच्या दालनात सर्वपक्षीय बैठक पार पडली असून जिल्हाधिकारी इंदुराणी जाखड लवकरच याबाबत निर्णय घेणार असल्याचे यावेळी बोलल्या. पालघर जिल्ह्यातील तारापूर औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या आरोग्याचा विचार करून काही उद्योजकांनी ट्रस्टच्या माध्यमातून टिमा हॉस्पिटलची उभारणी केली होती. मात्र काही काळापासून हे रुग्णालय बंद होते. कोविड महामारीच्या काळात शासनाने हे हॉस्पिटल ताब्यात घेऊन त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू केले. सध्या देखील या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू आहे. टिमा हॉस्पिटलमधील काही ट्रस्टींनी या जागेसाठी ट्रस्टला दरमहा 10 लाख रुपये भाडे मिळावे अशी मागणी करत एक पत्र पालघर जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर केले आहे. या पार्श्वभूमीवर तारापूर औद्योगिक क्षेत्र व बोईसर परिसरातील सर्व पक्षीय नेते, सत्ताधारी, विरोधक तसेच पत्रकार आणि संबंधित सरकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासोबत टिमा हॉस्पिटलबाबत चर्चा झाली आणि या चर्चेदरम्यान सध्या तरी टिमा हॉस्पिटल सरकारी रुग्णालय म्हणूनच चालवले जावे अशी यावेळी सर्वांची मागणी होती. तसेच याविषयी सर्व पक्षाने आपापले निवेदन जिल्हाधिकारी यांनाही दिले. सध्या तरी या रुग्णालयात MIDCच्या आजूबाजूच्या गावातील गोरगरीब रुग्ण उपचार घेत असतात. त्यांना खाजगी रुग्णालय खर्चाअभावी परवडत नाही, म्हणून सरकारी रुग्णालयाचा सहारा घेतला जातो आणि हे रुग्णालय सोयीस्कर ठिकाणी असल्यामुळे रुग्णांसाठी सोयीस्कर आहे. पहा, यावेळी बैठकीसाठी आलेल्या काही नेत्यांनी याबाबत आपले वक्तव्य मांडले आहे.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
जे सध्या बोईसर येथे असणारं टिमा हॉस्पिटल, त्या संबंधात आपण आणि इतर गावकरी व इतर सर्व पक्षी लोक इथे आले होते, कलेक्टरला भेटले. काय विषय होता आणि कशा प्रकारे जिल्हाधिकाऱ्याने आपणास उत्तर दिलं?
टिमा हॉस्पिटल हे ॲक्च्युली संस्थेचं हॉस्पिटल आहे, ट्रस्टचं आहे. ते गोरगरिबांसाठी आणि कामगारांसाठी त्याची निर्मिती झाली होती. मधल्या काळामध्ये ते हॉस्पिटल कोविडच्या काळामध्ये सरकार ताब्यात घेऊन, कलेक्टरनी ताब्यात घेऊन तिकडे शासकीय कोविड रुग्ण सेंटर टाकलं होतं. त्याच्यानंतर नवापूरला जे आपलं PSC centre आहे ते मोडकळीस आल्यामुळे ते तिकडे आपण शिफ्ट केलं होतं आणि त्या माध्यमातून जवळ 300-350 रुग्णांची तिकडे दररोज OPD चालते आणि सगळे गरीब रुग्ण असतात, त्याच्यामध्ये कामगार आणि आदिवासी बहुल लोक असतात. तर आता टीमाच्या एक जी कमिटीमध्ये निर्माण झालेली आहे त्या हॉस्पिटलची, त्यांनी ते हॉस्पिटल ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नाला विरोध म्हणून सर्वपक्षीय लोक आणि सर्व पत्रकारांनी आज कलेक्टर मॅडमकडे वेळ घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे की हे हॉस्पिटल त्या ट्रस्टच्या ताब्यात न देता, कारण त्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता आहे आणि हे गोरगरीब जनतेला आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्याच्यामध्ये स्नेक बाईट किंवा आजारपणाचं प्रमाण वाढणार आहे, तर सगळ्यांसाठी ते उपयुक्त अशी जागा आहे.
कारण त्यांचा प्रयत्न असा होता टीमावाल्यांचा की हे हॉस्पिटल कुरगावला न्यावं. कुरगाव हे अतिशय लांब असल्यामुळे जे गरीब रुग्ण आहेत त्यांना ते शक्य होणार नाही तिकडे जाणं आणि उपचार घेणं. म्हणून आम्ही कलेक्टर मॅडमला सांगितलं की हे हॉस्पिटल ॲज it is चाललं पाहिजे आणि गरीब रुग्णाला त्याचा सेवा मिळाली पाहिजे.
उत्तर काय आलं?
मॅडमनी सांगितलं, कलेक्टर मॅडमनी सांगितलेलं आहे की हॉस्पिटल आम्ही ॲज it is चालवणार आहेत आणि त्या माध्यमातून MIDCला आणि त्यांच्या समिती अधिकाऱ्यांनी त्यांनी आदेश दिलेले आहेत की हे हॉस्पिटल जोवर नवीन आपलं रुग्णालय चालू होत नाही, ग्रामीण रुग्णालय, तोवर हे हॉस्पिटल असंच चालू राहावं.
आपण कलेक्टरकडे आले होतात टिमा हॉस्पिटलचा मुद्दा घेऊन, काय उत्तर मिळालं?
तारापूर MIDCने टिमा ट्रस्टला काही वर्षापूर्वी हॉस्पिटलसाठी जागा दिली होती नाममात्र दरात. काही वर्ष हॉस्पिटल चालल्यानंतर 2018ला ते हॉस्पिटल बंद पडलं. बंद हॉस्पिटल पुन्हा सुरू व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर टिमा ट्रस्टने त्या ठिकाणी महेंद्रसिंग व्यक्तीला, टिमाचेच ते प्रतिनिधी आहेत, त्यांना ॲज ए डायरेक्टर आणि केअरटेकर म्हणून त्यांना त्या ठिकाणी अपॉइंट केलं आणि ते हॉस्पिटल सुरू झालं. 2020ला ज्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू होतं ते इमारत पडीत घोषित केल्यामुळे आणि कोविड आल्यामुळे टिमा बंद असलेल्या टिमा हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस ही ग्रामीण रुग्णालय सुरू झालं. आत्ता काही टिमाचे प्रतिनिधी, पूर्ण टिमा ट्रस्ट नाही, त्यांच्यातला काही प्रतिनिधी त्या ठिकाणी ते हॉस्पिटल बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर मॅडमना भेटायला आलेलो होतो. कलेक्टर मॅडमनी त्या ठिकाणी आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ते हॉस्पिटल तिथेच राहणार असं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे. मुद्दा असा आहे की जे ट्रस्ट त्या ठिकाणी आपली जागा आणि आपलं हॉस्पिटल म्हणते आहे ते ट्रस्ट तरी व्हॅलिड आहे का? त्यांचं ऑडिट झालेलं आहे का? त्यांनी दरवर्षी 1 लाख रुपये त्या ट्रस्टच्या अकाउंटला टाकायचे, त्यांनी टाकलेले आहेत का? आमची मागणी आहे की ते त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय सुरू राहावं आणि हे अनव्हॅलिड ट्रस्टची जागा, हॉस्पिटलची जागा MIDCने पुन्हा आपल्या ताब्यात घ्यावी आणि त्या ठिकाणी जोपर्यंत ग्रामीण रुग्णालय दुसऱ्या ठिकाणी मंजूर जागेवर होत नाही तोपर्यंत चालवावं आणि त्यानंतर दुसऱ्या ट्रस्टला ती जागा त्या ठिकाणी देण्यात यावी.
समजा जर ते जागा ट्रस्टने दिलेली नाही आणि तुम्ही जर कलेक्टरकडे येऊन मागणी करतात आणि तुमचं मान्य नाही केलं मागणी, तर तुम्ही काय करू शकता पुढे?
ज्यांना डायरेक्टर अपॉइंट केलेला आहे त्यांनी 2 वर्षासाठी ते हॉस्पिटलसाठी जागा दिलेली आहे आणि 2 वर्ष त्या ठिकाणी हॉस्पिटल चालेल. या उपरांत जर ट्रस्टने त्या ठिकाणी काही करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी सर्वपक्षीय जन आंदोलन उभं राहील.
आमच्या सर्व पक्षीय, सर्व स्थानिक संघटना आणि सर्व नागरिक इकडचे बोईसरवासीय आम्ही MIDC पासून त्रस्त आहोत. हा हॉस्पिटल इथेच राहिलं पाहिजे आणि टीमा ही संस्था त्वरित बरखास्त करण्यात यावी, कारण या संस्थेने कुठलेही नीतिनियम पाळलेले नाहीत. त्यांनी फक्त स्वतःचं कमर्शियल काम केलेलं आहे, स्वतःचं पोट भरण्याचं काम केलेलं आहे. या पदाधिकाऱ्यांवरती चौकशीचे आदेश लावावेत का तुम्ही हे न करताना अनलिगली काम का केलं? जसं आपल्या जगदीश भाऊनी सांगितलं, संजय भाऊनी सांगितलं की ह्यांनी 10 लाख रुपयाची मागणी केलेली आहे परत कलेक्टरकडे. हा कुठल्या उद्देशाने मागणी केलेली आहे? भाडं एक महिन्याचं 10 लाखाचं भाडं हे कुठल्या उद्देशाने केलेलं आहे? शासनाने जर त्यांना 100 रुपयावरती ही जागा अलॉट केलेली आहे गोरगरिबांच्या स्वास्थ्याकरता, उपचाराकरता, तर हे कुठेतरी नीतिनियमांना धरून नाही. या संस्थेला त्वरित बरखास्त करण्यात यावी, अन्यथा सर्वपक्षीय आम्ही आंदोलन पुकारू, तीव्र आंदोलन असेल.